नमस्कार मित्रांनो, तर तुमचा पुन्हा एकदा आपल्या एका नवीन स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण आता एक नवीन अपडेट घेऊन आले आहे, सातारा एक्सप्रेस बलमा. तर आपल्या आता कोणते मैदान दिसणार, तर हीच व्हिडिओ घेऊन आलेले आहे आपण. तर मित्रांनो, बलमा आपल्या बरेच दिवस झाला होता मैदानात दिसत नव्हता आणि मित्रांनो, हीच अपडेट घेऊन आले. तर बलमा आपल्याला कोणत्या मैदानात दिसणार आणि बलमाचा पहिला कोण असणार? तर मित्रांनो, बलमा आपल्याला आता 5 जून 2024 वार बुधवार सोनेरी केसरी या मैदानात आपल्या बलमा पळताना दिसणार. आणि मित्रांनो, या मैदानाचे प्रथम क्रमांकाला प्राईज आहे 1,51,000 व चांदीची गदा. द्वितीय क्रमांकाला आहे 1,01,000 व चांदीची गदा. तृतीय क्रमांकाला आहे 71,000 व चांदीची गदा. चतुर्थ क्रमांकाला आहे 61,000 व चांदीची गदा. पंचम क्रमांकाला आहे 51,000 व चांदीची गदा. सहाव्या क्रमांकाला आहे 41,000 व चांदीची गदा आणि सातव्या क्रमांकाला 31,000 व चांदीची गदा. मित्रांनो, असे 7 प्राईज आहे आणि प्रत्येक प्राईजला चांदीची गदा अशी आहे. तर मित्रांनो, चला आता जाऊ मेन महत्त्वाकडे. तर मित्रांनो, सातारा एक्सप्रेस बलमाचा पायरा आहे रणजित निंबाळकर सर व विठ्ठल नाना भुतकर यांचा दुसरा किंग सुंदर. मित्रांनो, ही आपल्याला जोडी 5 तारखेला पळताना दिसणार सोनेरी केसरी मैदानात. मित्रांनो, ही जोडी आपल्याला 5 तारखेला 100% पळताना दिसणार आणि ही जोडी चांगली पळेल 5 तारखेला. मित्रांनो, आपले अपडेट आवडले असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि मित्रांनो, तुम्ही नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.